नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare Instituteच्या माध्यमातून गेल्या सात वर्षापासून विद्यार्थी व पालकांना अविरत सेवा देण्याचं काम सुरू आहे. विशेषतः मराठवाड्यातील मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंगला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थी व पालकांचं स्वप्न आपण पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत केलेली आहे आणि त्यामधनं अनेक विद्यार्थ्यांचं डॉक्टर, इंजिनियर, फार्मासिस्ट, नर्सिंगला ॲडमिशन घेण्याचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आता दोन हजार पंचवीसचा जो पेपर झाला नीट परीक्षेचा, त्या पेपर बऱ्यापैकी हार्ड होता, टफ होता. त्यामुळं खूप सारे विद्यार्थी ऑलरेडी टेन्शनमध्ये आहेत, त्यांचे पालकही टेन्शनमध्ये आहेत. अशा परिस्थितीमध्ये खूप सारे दिवसभर फोन येतात की सर, आमच्या मार्कावर काय होऊ शकतं, आम्हाला ॲडमिशन मिळेल का, किंवा यावर्षीचा कट ऑफ काय राहील. तर आता डेटा कुठलाही उपलब्ध नसल्यामुळं साधारण टेंटेटिव्ह अंदाज आपल्याला सांगता येतो. अंदाजे काय कट ऑफ असू शकतो त्याच्याबद्दल आपण ऑलरेडी काही व्हिडिओ केलेले आहेत, परंतु अगदी ॲक्युरेट सांगणं फारसं सोपं नाही आहे, कारण त्यासाठीचा उपलब्ध डेटा आपल्याकडे नाही आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांनी काय पावलं उचलावी, Counsellingच्या संदर्भानं बरेचसे विद्यार्थ्यांचे प्रश्न असतात, तर त्या सगळ्या विषयाला घेऊन जातो आपण हा एक छोटासा व्हिडिओ करणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, गरजू मुलांना शेअर करा आणि पहिल्यांदा यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Counselling प्रक्रिया म्हणजे नेमकं काय, Counselling का लावावी, Counsellingचे काय फायदे आहेत, तुम्ही आम्हाला काय सेवा देता, अशा पद्धतीचे दिवसभर येणारे कॉलचे प्रश्न आहेत. पहिले तर स्कोअरपासून सुरुवात होते, आमच्या मार्कावर काय मिळेल, मग जर त्या मार्कावर काय मिळू शकतं हे आपण जर सांगितलं तर मग तुम्ही आम्हाला कशी मदत करणार, किंवा Counselling प्रक्रियेत तुमचा सपोर्ट काय असतो, अशा पद्धतीचे खूप सारे प्रश्न असतात. त्याला कॉमनली उत्तर देण्यासाठी आपण हा व्हिडिओ या ठिकाणी करतोय. बेसिकली Counselling प्रक्रिया म्हणजे दोन प्रकारच्या Counselling असतात. एक असते की सातवी आठवीचे जे विद्यार्थी आहेत त्यांची काही सायकोमॅट्रिक टेस्ट घेऊन त्यांच्या सब्जेक्टच्या स्ट्रेंथनुसार त्यांनी भविष्यात कशात करिअर करावं अशा पद्धतीचं केलं जाणारं मार्गदर्शन ही एक Counselling असते. दुसरी का दुसरी Counselling प्रक्रिया म्हणजे जे मुलं ज्यांनी ऑलरेडी त्यांची स्ट्रीम डिसाईड केलेली होती, त्यांनी बऱ्याचशा कुठल्या तरी वेगवेगळ्या एंट्रन्स एक्झाम दिलेल्या आहेत आणि त्या एंट्रन्स एक्झामचा जो काय परफॉर्मन्स आहे त्या परफॉर्मन्सवर त्यांना चांगल्या कॉलेजला, चांगल्या ब्रांचला किंवा चांगल्या ठिकाणी ॲडमिशन कसं मिळेल या संदर्भातलं मार्गदर्शन म्हणजे Counselling. आता याचे खूप सारे टप्पे असतात. बऱ्याचदा एखाद्या विद्यार्थ्याला घ्यायचं, एखाद्या कॉलेजशी बोलणं करायचं आणि त्याचं ॲडमिशन करून द्यायचं, तर हे सगळे मॅनेजमेंटचे प्रकार झाले. परंतु Counselling प्रक्रिया ही फार जबाबदारीचा विषय आहे. या ठिकाणी विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन प्रक्रियेचा एक समावेश असतो. ते रजिस्ट्रेशन काळजीपूर्वक होणं गरजेचं असतं. रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर पुढचे अनंत टप्पे आहेत. फॉर एक्झाम्पल, जर आपण आता या वर्षीच्या Counselling प्रक्रियेत कुठले टप्पे असतील असं जर आपण विचारात घेतलं आणि आजपासून जर विचार केला तर पहिला प्रश्न विद्यार्थ्यांचा येतो की आता नीटची answer key कधी उपलब्ध होईल, नीटची answer key आल्यानंतर ओ एम आर कधी उपलब्ध होईल, ओ एम आर आल्यानंतर ऑफिशियल answer key कधी उपलब्ध होईल, फायनल नीटचा रिझल्ट कधी उपलब्ध होईल, नीटचा रिझल्ट आल्यानंतर आपल्याला काय काय त्याच्यामध्ये मिळतं, त्यानंतर महाराष्ट्राची प्रक्रिया काय असेल, असे अनेक प्रश्न असू शकतात. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं Counselling जॉईन केलेल्या विद्यार्थ्यांना मिळतात. महाराष्ट्राच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये खूप सारे स्टेप्स आहेत. पहिले तर नीटचा रिझल्ट आल्यानंतर महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन अनाऊन्स होतात. रजिस्ट्रेशन प्रक्रियेच्या अगोदर पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट काढण्याच्या संदर्भाने गाईडलाईन येतात. त्या गाईडलाईन जे आहेत विद्यार्थ्यांना काउन्सिलरच्या माध्यमातून मिळतात. विद्यार्थी जाऊन त्यांचं पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट काढेल. महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन होतात. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर merit लिस्ट येते. मेरिट लिस्टनंतर आपल्या रँकनुसार, आपल्या कॅटेगरी रँकनुसार आपलं आता यावर्षी काय होणार हे सगळंसुद्धा काउन्सिलरच्या माध्यमातून तुम्हाला कळतं किंवा ते चर्चेअंती तुम्हाला लक्षात येतं की आता या आपल्या आलेल्या रँकनुसार किंवा आलेल्या एस एम एलनुसार काय काय शक्यता आहेत, कुठल्या कुठल्या कोर्सला आपण एनरोल होऊ शकतो. मेडिकलच्या बाबतीतला विषय असेल तर एम बी बी एस मिळेल का, नाही एम बी बी एस तर मग आता बी डी एस घेता येईल का, बी एम एस घेता येईल, हे सगळे चर्चेतून ठरणारे विषय आहेत. तर हा सुद्धा एक काउन्सिलिंगचाच भाग आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे ही जी सगळी प्रक्रिया असते म्हणजे रजिस्ट्रेशन, विद्यार्थ्याला वेळोवेळी अपडेट्स पाठवणं, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देणं, जर त्यांचा स्कोअर अपेक्षेपेक्षा कमी आला तर त्याला अदर स्टेटचे काही पर्याय उपलब्ध आहेत का, त्याचं बजेट काय असेल, त्याची प्रक्रिया काय असेल, हे सगळं सांगणं म्हणजे Counselling आहे. आता खूप साऱ्या विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की बाबा आता आम्हाला मार्क चांगले आहे, मग आम्ही Counselling केली पाहिजे का? तर अशा विद्यार्थ्यांनी तर पहिले Counselling केली पाहिजे, कारण त्यांच्याकडं स्कोअर आहे तर ते रिस्क त्यांनी का घ्यावी. जर स्कोअर आहे ऑलरेडी आपण अकरावी बारावीमध्ये पहिल्याच अटेम्प्टला स्कोअर आला असेल तर व्हेरी गुड, पण काही मुलांचं एकदा रिपीट आहे, काहींचं दोनदा रिपीट आहे, काहींचं तीनदा रिपीट आहे. जो काय स्कोअर आता आलेला आहे आणि हा स्कोअर त्यांचं भविष्य म्हणजे या स्कोअरवर त्यांचं ॲडमिशन डिपेंड असतं किंवा ॲडमिशन या स्कोअरवर त्यांना मिळणार आहे. आणि मग इथं एवढे सगळे खर्च करून आपण जेव्हा इथपर्यंत या प्रवासात पोहोचलो छोट्याशा पैशासाठी, नॉर्मली महाराष्ट्रामध्ये ऑन अन ॲव्हरेज कुठे सात हजार, कुठे सहा हजार, कुठे दहा हजार एवढी Counselling फीस आहे. आमची फीस मेडिकल काउन्सिलिंगसाठी जे ऑफलाईन असतात त्यांना सात हजार आम्ही घेतो, ऑनलाईनवाल्यांना आम्ही दहा हजार घेतो. पण याच्यामध्ये सगळंच आम्ही करतो, रजिस्ट्रेशन आम्ही करतो, अपडेट्स पाठवतो, वेळोवेळी सूचना देतो सूचना देतो, कॉलेजच्या लिस्ट तुम्हाला शेअर केल्या जातात, सगळे अपडेट्स दिले जातात, सिलेक्शन लिस्ट पाठवली जाते, अगदी अलॉटमेंट लेटरसुद्धा पाठवलं जातं, कॉलेजचं फी स्ट्रक्चर दिलं जातं, डॉक्युमेंटची लिस्ट दिली जाते. एवढ्या सगळ्या अपडेट, सगळ्या सुविधा, गाईडलाईन सगळं अप टू डेट तुम्हाला मिळतं. याचा अर्थ असा आहे की Counselling लावणं हे कधीही तुमच्या हिताचं आहे. कुठे लावा हा तुमचा प्रश्न आहे, तुम्हाला जिथं सोयीचं आहे तिथे लावा. तुम्हाला आमच्यासारख्यांची मदत घ्यायची, माझी मदत घ्यायची, तुम्ही माझ्याकडे या. तुम्ही माझ्या शहरापासून दूर राहता, छत्रपती संभाजीनगर तुम्हाला खूप दूर पडतं, तुमच्या लोकेशनला एखादा जेन्युइन काउन्सिलर आहे की जो तुम्हाला मदत करेल, तुम्ही त्याच्याकडे एनरोल व्हा. परंतु Counselling तुम्ही लावा, कारण ज्या मुलांकडे स्कोअर आहे त्यांनी Counselling लावावी, कारण इतका सगळा खर्च केल्यानंतर, एवढी सगळी मेहनत घेतल्यानंतर, पालकांनीसुद्धा खूप एफर्ट्स घेतल्यानंतर हे रिझल्ट आहेत. आणि मग या रिझल्टमध्ये कुठेही काहीही चूक होऊ नये यासाठी काउन्सिलरची मदत तुम्हाला निश्चित होऊ शकते. त्यामुळे अशा केसमध्ये तुम्ही Counselling नक्की लावावे. आणि जे दुसऱ्या बाजूचे विद्यार्थी आहेत, जे ऑलरेडी रिपीटर्स आहे, स्कोअर कमी आलेला आहे, आता रिपीट करायची इच्छा नाही, त्यांनीसुद्धा काउन्सिलर नक्की लावावा. त्याचं कारण असं आहे की Counselling लावल्यानंतर वेगवेगळे पर्याय तुम्हाला उपलब्ध होतात. आता समजा आमचे जे पेड ग्रुप असतात त्याच्या आम्ही महाराष्ट्राचे सगळे अपडेट्स त्याच्यामध्ये शेअर करतोच, परंतु काही एम पीच्या संदर्भातले अपडेट्स असतील तेही शेअर करतो. यू पीमधले M B B S admission आहे त्याची माहिती शेअर करतो. यातून तुम्हाला हे वेगवेगळे ऑप्शन्स माहिती होतात. मग जर हे तुमच्या बजेटमध्ये बसत असतील तर या ॲडमिशनचा तुम्हाला विचार करता येतो. किंवा काहींचं बजेट फार कमी आहे, त्याला यू पीमध्ये ॲडमिशन चालतं बी एम एससाठी, ती ती पण माहिती आम्ही देतो. म्हणजे काय की तुम्ही Counselling घेतल्यामुळं जे नंबर ऑफ ऑप्शन्स आहेत, वेगवेगळे ॲडमिशनचे पर्याय आहेत, ते तुम्हाला उपलब्ध होतात. Counselling घेणं खूप हितावह आहे, कारण आपण ही फी ही फीस फार नाही आहे. कारण आता समजा लातूरसारख्या ठिकाणी शिक शिकणाऱ्या मुलांनी दहा दहा बारा बारा हजार रुपये हॉस्टेलला एका महिन्याचे दिलेत. त्या रूममध्ये तीन तीन चार चार विद्यार्थी राहत होते आणि बऱ्याचशा हॉस्टेलला वन टाईम पैसे भरलेले मुलंसुद्धा आहेत. म्हणजे जेवढी क्लासेसची फीस आहे त्याच्या बरोबरीने किंवा त्याच्यापेक्षा जास्त मुलांनी हॉस्टेलसाठी पैसे दिले. जे काय समोर येईल ते जेवण त्यांनी केलं, भले त्यांना ते आवडत असेल नसेल, आणि एवढे मेहनत करून रिझल्ट आला. अशा वेळेस छोट्याशा अमाऊंटसाठी आपण काटकसर करता कामा नये. ही सगळं जे सांगण्याचा उद्देश आहे यातून आमचा बिझनेस वाढावा, आम्हाला भरपूर पैसे मिळावे असं अजिबात नाही. आम्ही ज्यांच्याकडून पैसे घ्यायचे ते घेतोच. जे मॅनेजमेंटचे ॲडमिशन आहे आम्ही त्यांना बोलून चालून पैसे घेतो. जे ज्यांची पेईंग कॅपॅसिटी जे सव्वा करोड एम बी बी एसला भरतायत तर त्यांच्याकडून आम्ही पैसे घ्यायला बिलकुल कमी पडत नाही. आमच्या फॉर्मवरच आम्ही फीस लिहिलेली आहे की आम्ही मॅनेजमेंट कोट्यातल्या एम बी बी एसच्या ॲडमिशनला किती पैसे घेतो. एखादा विद्यार्थी सत्तर पंच्याहत्तर लाख भरून यू पीमध्ये ॲडमिशन घ्यायला तयार आहे, त्याच्याकडून पैसे आम्ही घेतो. आम्ही पैसे घेत नाही असं नाही, परंतु जे जेन्युअन आहे, जे मेरिटवर ॲडमिशन्स होतात त्या मुलांनी छोटीशी जी फीस आहे सात हजार, सहा हजार, सहा कुठे काही पाच हजार असेल, फक्त एवढी काळजी नक्की घ्या आपण की Counselling ज्यांच्याकडे तुम्ही जॉईन करताय त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत का, ते आपल्याला सगळे अपडेट देतील का, आपल्याला ते वेळोवेळी मार्गदर्शन करतील का. कारण असंही आपल्याला बऱ्याचदा आता बऱ्याचदा आमच्याकडे असे पेरेंट्स येतात की सर आमचं आता मी कुणाचं नाव घेणार नाही, परंतु सर मागच्या वर्षी आम्ही एक्स वाय झेड ठिकाणी Counselling लावली होती, त्यांनी वेळेवर सांगितलं रजिस्ट्रेशन तुम्हीच करा, ऑप्शन फॉर्म तुम्हीच भरा, आम्ही लिस्ट पाठवतो. आता एवढं सगळं जर तुम्हाला ज्ञान असेल तर तुम्ही Counselling का लावाल? बऱ्याचदा अशा काही गोष्टी काही ठिकाणी घडतात. तर हे कुणाला नाव ठेवायचं नाही, फक्त एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जेन्युइन व्यक्तीकडं Counselling लावा आणि एखादा व्यक्ती पैसे घेतोय तर तो बोलून चालून घेतो. आता मी बऱ्याचदा माझ्याकडे सगळं प्रिंटेडच आहे, फीस किती घेणार कोणत्या ॲडमिशनला लिहिलेलं आहे, तरी काही लोक ॲडमिशन झाल्यानंतर माझ्याकडे येतात, तुम्ही आमचे पैसे घेतले, यूट्यूबला कमेंट करतात की आमचे पैसे तुमच्याकडे आहे, तुम्ही दिले नाही.
सव्वा कोटी रुपये भरून तुम्ही ॲडमिशन घेता आणि तुम्ही घेतलेली, तुमच्याकडून आम्ही घेतलेली फीस जी की तुम्हाला डे वनला माहिती आहे, तुम्ही आमच्या अकाउंटला पाठवली, त्याच्यानंतर तेव्हाच तुम्हाला माहिती की ही आमची फीस आहे. तरीही काही लोक बदमाशी करतात की हे पैसे आम्ही तुमच्याकडे बाकी आहेत वगैरे. तर याला मी काय जुमानत नाही, कारण हे असे एक दोन टक्के पालक भेटणारच आहेत, परंतु नाईंटी नाईन पर्सेंट पालक हे जेन्युइन असतात, मेहनतीनं त्यांनी मुलांना शिकवण्यासाठी धडपड ते करतायत. आणि अशा सगळ्या पालकांना, अशा सगळ्या विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळावं म्हणून हा आपण हा छोटासा व्हिडिओ करतोय. तुमच्यापैकी कुणालाही आमची मदत लागल्यास आम्ही सगळी हेल्प करतो. आम्ही कधीही म्हणत नाही रजिस्ट्रेशन तुम्ही तुमचं करा. जे पालकांशी आमचं कम्युनिकेशन आहे की ते स्वतः म्हटलं की आम्ही आमचं रजिस्ट्रेशन करू, एखाद दुसरा पालक तो सोडता ऑनलाईनचे जेवढे रजिस्ट्रेशन आमच्याकडे होतात त्यांचे सगळे फॉर्म आम्ही भरतो. अगदी रजिस्ट्रेशनपासनं त्यानंतर जे ऑफलाईन आहे त्यांचे सगळे फॉर्म आम्ही भरतो. सगळे प्रेफरन्स फॉर्म महाराष्ट्रामधले इंजिनिअरिंगचा असेल तर मी स्वतः भरतो, फार्मसी असेल तर मी स्वतः फॉर्म भरून देतो. नीटचे ज्या नीटच्या बाबतीत असेल तर M B B S, B D S, B M S, B H M S, physiotherapy, nursing या सगळ्या लिस्ट आमच्याकडे अपडेट्स असतात. या सगळ्या लिस्ट आम्ही कॅटेगरी वाईज प्रेफरन्स लिस्ट बनवलेल्या असतात. या आम्ही बाहेर विद्यार्थी म्हणजे आमच्या स्टाफला देतो, आधी पालकांना देतो आणि आमचा स्टाफ जो आहे तो फक्त सिस्टीममध्ये टाकून त्याला हातात प्रिंटआउट देतो. म्हणजे आमच्याकडे एनरोल झालेल्या मुलांना स्वतः काही करायचं नाही आहे, आलेले सगळे अपडेट्स, आलेल्या सगळ्या सूचना फॉलो करायच्या आहेत आणि त्यांची सगळी प्रक्रिया ही आमच्या वतीनं आमच्या ऑफिसमध्ये केली जाते, ना की त्यांना घरी म्हणलं जातं की तुम्ही तुमचं भरा, असं अजिबात होणार नाही. ज्याही विद्यार्थ्यांना ऑनलाईन Counselling घ्यायची आहे त्यांना बराच प्रश्न पडतो की आम्ही आता लांब राहतो, कसं एनरोल करायचं. तर या केसमध्ये सुद्धा रजिस्ट्रेशनपासून सगळं आम्हीच करतो. त्यांचे जे रजिस्ट्रेशनसाठी लागणारे जे डॉक्युमेंट्स आहेत कलर प्रतीमध्ये आम्ही आमच्याकडे झेरॉक्स कॉपीज मागवतो, म्हणजे फिजिकल कॉपीज गरजेनुसार त्या स्कॅन करून अपलोड केले जातात आणि त्या माध्यमातून रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होते. त्यांना रजिस्ट्रेशनचा फॉर्म पी डी एफ स्वरूपात पाठवला जातो आणि पुढचे सगळे टप्पे जसं मी अगोदर उल्लेख केला, अपडेट्स पाठवणं असेल, व्हिडिओ सूचना पाठवणं असेल, सगळ्या शासनाच्या नोटीस त्यांना एक्सप्लेन करणं असेल आणि त्यानंतर प पुढचे टप्पे म्हणजे प्रेफरन्स फॉर्म त्यांच्या त्यांच्या परफॉर्मन्सनुसार, मग कोणाचा एम बी बी एसचा स्कोर असेल तर त्याला एम बी बी एसचे सगळे प्रेफरन्स भरून दिले जातात. त्या त्यावेळेस त्या त्या गरजेनुसार सगळी माहिती दिली जाते आणि त्यांचं ॲडमिशन मार्गी लावलं जातं. यामुळं तुमच्यापैकी कुणालाही आमची मदत घ्यायची तर तुम्ही निश्चितपणे संपर्क करा. मोस्टली जेव्हा रजिस्ट्रेशन प्रक्रिया असते किंवा फॉर्म भरण्याची प्रक्रिया असते किंवा जस्ट रिझल्ट लागतो नीटचा, तेव्हा फार आमच्याकडं रश असते. त्यामुळे जर आत्ता कुणाला एनरोल करता आलं लवकरात लवकर तर नक्की तुमचं स्वागत आहे. ॲडमिशनची कुठलीही कमी नाही आहे, आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे, प्रेम आहे. परंतु आत्ता आलं तर आता तुम्हाला मला वेळ देता येतो, चार गोष्टी समजून सांगता येतात.
आलेल्या प्रत्येक पालकाला पर्सनली मी वेळ देतो, मी बोलतो. त्यामुळे तुमच्यापैकी कुणालाही माझी वेळ घ्यायची आहे तर तुम्ही निश्चितपणे ऑफिसच्या नंबरवर फोन करून वेळ घेऊ शकता. त्यासाठीचे नंबरसुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आणि एक शेवटची सूचना, उद्या सकाळच्या सेशनमध्ये मी ऑफिसला नसेल. उद्या सत्तावीस मे आहे, तर दुपारी तीन नंतर ऑफिसला असेल. जे बी उद्या येणारे पालक आहेत त्यांच्यासाठी सांगतोय. आणि अठ्ठावीस तारखेला दुपारी दोन नंतर मी नसेल, कारण माझ्या घरी एक लग्न आहे गावाकडे, त्यामुळे मी गावाकडे जाणार आहे. तर हे सगळं महत्त्वाचे विषय तुम्हाला या ठिकाणी सांगितलेले आहेत. आपल्याला काहीही प्रश्न असेल, योग्य भाषेचा वापर करत तुम्ही मला काही विचारू शकता. जर तुमचा मुद्दा जेन्युइन वाटला तर मी त्या विषयावर व्हिडिओसुद्धा बनवतो. मला फक्त दोन का तीन कमेंट दिसल्या नर्सिंगच्या इन्क्वायरीच्या. मला माहीत नाही माझ्याकडे ॲडमिशन किती घेतील, काय घेतील नर्सिंगसाठी, पण मी नर्सिंगचा डिटेल व्हिडिओ काल पोस्ट केलेला आहे. महाराष्ट्रात एकूण किती कॉलेज, किती विद्यार्थी संख्या, कॅटेगरी वाईज जागा किती, सगळं. म्हणजे मला तुम्ही माझ्याकडेच यावं असा माझा आग्रह नाही, परंतु तुम्ही अतिशय मेहनतीनं स्कोअर केलेला आहे, खूप कष्टाने मार्क्स मिळवलेले आहे. एवढ्या आणीबाणीच्या परिस्थितीत जर तुम्हाला चांगला स्कोअर आला आहे तर तुम्ही छोट्याशा अमाऊंटकडे बघू नका. तुमच्या सोयीनं तुम्हाला वाटेल त्या ठिकाणी, सोयीच्या ठिकाणी जे जेन्युइन माहिती देऊ शकतात, हेल्प करू शकतात, अशा व्यक्तीकडे आपण नक्की Counselling जॉईन करा. कारण Counselling लावणं फार फार मस्ट आहे. एखादी गोष्ट आपल्याला वेळेत कळाली नाही तर आपलं नुकसान होऊ शकतं, आपलं करिअरचं सगळं पुढचं शेड्यूल डिस्टर्ब होऊ शकतं. त्यामुळे एवढं प्रिकॉशन घ्या. हे जे की मी तुम्हाला, तुम्ही माझ्या आहात या हक्कानं मी तुम्हाला हे सगळं सांगतोय. आणि तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर निश्चित कमेंटमध्ये मेन्शन करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.